रायरेश्वरच्या पठारावर असं समजलं जातं की 7 रंगाची वेगवेगळी माती मिळते. आम्ही भवतालतर्फे त्याचं जेव्हा ॲनालिसिस केला, अभ्यास केला, तेव्हा त्याच्यात जवळजवळ 9-10 छटा आम्हाला पाहायला मिळाल्या. आम्ही त्या कलेक्टही केल्या. त्याचा अभ्यास केला, त्याचं जेव्हा पृथक्करण केलं किंवा ज्याला आपण केमिकल ॲनालिसिस म्हणतो ते केलं होतं. भवतालनी फर्ग्युसन कॉलेजच्या केमिस्ट्री डिपार्टमेंट जे आहे त्यांच्यासोबत केलं होतं ते. तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मुळात रायरेश्वर पठार जे आहे ते उंचावर आहे, तिथं पाऊस मोठ्या प्रमाणात मिळतो, त्यामुळे तिथं जांभा, ज्याला लॅटराईट असंही म्हणतात, कोकणामध्ये जो जांभा आढळतो, जांभा निर्माण होण्याची प्रक्रिया तिथं सातत्याने सुरू असते. तिथं जांभा खडक त्या प्रकारची मातीसुद्धा मिळते. त्याच्यामुळं मुख्यतः तिथं वेगवेगळ्या प्रकारचे रंग पाहायला मिळतात. पण त्याच्या पलीकडे जाऊन इतर काही रंगछटा ज्या आहेत त्या तिथं मॅग्नेशियम असेल, लोह खनिज, जांभा म्हणजे लोह खनिज आहेच आहे, पण त्याच्या पलीकडे मॅग्नेशियम आहे, परत मँगेनीज आहे, ॲल्युमिनियम आहे, या प्रकारच्या धातूंचे अतिशय अल्प प्रमाणात काही त्यांची संयुग पाहायला मिळतात आणि त्याचा परिणाम म्हणून तिथं ही वेगवेगळ्या प्रकारची माती पाहायला मिळते. जसं रायरेश्वरला ही माती आहे तसं समजा आपण इतर भागात, महाराष्ट्राच्या इतर भागात, म्हणजे विशेषतः ज्याला आपण पश्चिम घाट म्हणतो, सह्याद्रीचे घाटमध्ये म्हणतो, तिथं जर शोध घेतला किंवा कोकणामध्ये शोध घेतला तर कदाचित अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रंगछटा असलेली माती इतरत्र सुद्धा मिळू शकते, अशा प्रकारचं. पण आता सध्या आपल्याला रायरेश्वर हे ठिकाण माहिती आहे, तिथं त्या प्रकारची माती नोंद आहे आणि लोक तिथं जातात, म्हणून रायरेश्वरचं नाव झालेलं आहे आणि त्या ठिकाणी हे बघण्यासाठी लोक जातात. आत्ता जसं मी सांगितलं की त्याचं पूर्णपणे केमिकल ॲनालिसिस हे झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणते धातू आहेत, कोणकोणत्या धातूंची संयुग आहेत, त्याच्यामुळे त्याला सगळे आलेले हे रंग आहेत. आणि निसर्गामध्ये कुठलीच गोष्ट चमत्कार म्हणून घडत नसते. निसर्गामध्ये जे जे काही घडतं त्याला कुठलं तरी कारण असतं. त्याचा कारणाचा आपल्याला शोध घेता येत नाही, म्हणून आपण त्या चमत्काराच्या दिशेने जातो. त्या कारणाचा शोध घेणं हे थोडंसं अवघड असतं, त्याच्यासाठी काम करावं लागतं, संशोधन करावं लागतं. त्याच्यामुळं मग चमत्काराच्या बाजूला टाकलं तर ते सोपं होऊन जातं आणि त्याच्या निमित्ताने आपल्याला काही कथा रंगवता येतात, पण मुळात चमत्कार वगैरे असं काही नाही आहे, तर त्याचं पूर्णपणे ॲनालिसिस झालेलं आहे. ती माती तिथून इतरत्र नेण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे, कारण ती माती तिथं बनते, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे रायरेश्वराचं. म्हणून रायरेश्वर या ठिकाणी ती माती पाहणं हे खरं तर काय म्हणूयात आपण, एक भौगोलिक वैशिष्ट्य त्या ठिकाणाचं म्हणून मानता येईल. पण ती माती जर तुम्ही तुमच्या घरी घेऊन गेलात तर तुम्ही काय करणार? ती फक्त काहीतरी लोकांना दाखवणार. पण तसं करताना खूप मोठ्या प्रमाणात माती जर त्या ठिकाणाहून निघून गेली, लोक घेऊन गेले, तर रायरेश्वरचं एक वेगळेपण जे आहे ते कदाचित पुढच्या पिढ्यांना पाहायला मिळणार नाही. त्याच्यामुळं हे वेगळेपण जर बघायचं असेल तर लोकांनी आवर्जून रायरेश्वरला यावं, बघावं, पण तिथून माती घेऊन जाणं हे काही योग्य नाही आहे आणि त्याचा काही उपयोग पण नाही. या महाराष्ट्राचे, या देशाचे जबाबदार नागरिक असू तर आपल्याला, आणि शिवाय रायरेश्वर म्हणजे जिथं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, हे जर ऐतिहासिक महत्त्व त्या पठाराचं, त्या किल्ल्याचं जर आहे, तर त्या ठिकाणची वैशिष्ट्य, मग ती ऐतिहासिक असतील, मग ती नैसर्गिक असतील, हे जपणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि जर आपण शिवप्रेमी असू, आपण जर महाराष्ट्रप्रेमी असू, आपण जर देशाबद्दल प्रेम असेल, तर हा नैसर्गिक वारसा जपणं हे आपलं कर्तव्यसुद्धा आहे आणि ते करायलाच पाहिजे. त्याच्यामुळं इतर जर असं कोण करत असतील तर आपण त्यांना ते न करण्याबाबत समजावणं हे नागरिक म्हणून केलं पाहिजे. आपण स्वतः ती कृती करता कामा नये. आणि शासनाने मुख्यतः या गोष्टीकडं गांभीर्याने पाहून हे तिथला जो होणारा हे जे सगळं नष्ट होण्याच्या दिशेने जे होतं आहे ते थांबवलं पाहिजे. त्या दृष्टीने निश्चितपणे काही उपाय केले पाहिजे. तिथं आम्ही पाहिलं त्याच्यामध्ये लालसर आहेत, गुलाबी आहेत, तपकिरी आहेत, पिवळसर आहे, त्याचबरोबर शेवाळी रंगाची आहे, पांढरट आहे, अशा आणि ह्यांच्या वेगवेगळ्या छटा, जांभळट आहे, या सगळ्या जर एकत्र केल्या तर साधारण 9 ते 10 रंग छटा या आम्ही तिथं या अभ्यासासाठी कलेक्शन केलं होतं त्याचं आणि त्याचं पृथक्करणही केलं आहे. मुख्यतः आता लोह म्हणजे जिथं जांभा बनण्याची प्रक्रिया, ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो, ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो आणि आर्द्रता असते आणि दीर्घकाळ म्हणजे जवळजवळ काहीशे काही हजार वर्षे ही प्रक्रिया सातत्याने एखाद्या भागात होत असते, त्या ठिकाणचा जो खडक आहे त्या खडकामधली मृदू खनिजं जी असतात ती निघून जातात आणि मागं कठीण खनिजं उरतात, त्यालाच आपण जांभा खडक असं म्हणतो. हा जो जांभा खडक आहे, ज्या ठिकाणी जांभा खडक असतो त्या जांभा खडकामध्ये मुख्यतः लोह म्हणजे ज्याला आयर्न आपण म्हणतो, आयर्न आणि ॲल्युमिनियम याची ऑक्साईड्स असतात. म्हणजे जर आपण कोकणामध्ये गेलो तर काही ठिकाणी लोहाच्या खाणी आहेत किंवा ॲल्युमिनियम काढण्याच्या खाणी आहेत. ह्या का आहेत? कारण तिथं जांभा आहे.
लॅटेराईट आहे. ॲल्युमिनियमच्या खाणी आहेत त्याला बॉक्साईट हे खनिज पाहायला मिळतं. म्हणजे लोह आणि ॲल्युमिनियम यांची जी ऑक्साईड्स आहेत ही जर असतील तर त्याला या वेगळ्या रंगछटा येतात. त्याचबरोबर इतर काही ज्या रंगछटा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मँगॅनीज हे पाहायला मिळालेलं आहे, मॅग्नेशियम हे पाहायला मिळालं आहे, पण याचं प्रमाण अतिशय कमी आहे. इतकं कमी की जवळजवळ एक पार्ट पर मिलियन म्हणजे 10 लक्ष भागांमध्ये एक छोटासा भाग असे काही अंश तिथं पाहायला मिळालेले आहेत. पण त्याच्यामुळं त्याला रंग येण्यास मदत होते आणि तशा प्रकारची माती तयार होते. म्हणजे जसं मी म्हटलं की जांभा एखाद्या ठिकाणी बनायचा असेल तर काही हजार वर्ष सातत्याने पाऊस पडणं, हवामान काही प्रमाणात आर्द्र असणं, त्या भागातून त्या खडकामधली जी काही मृदू खनिज आहेत, सॉफ्ट मिनरल्स आहेत, ती तिथून वाहून जाणं, पाण्यासोबत विरघळून वाहून जाणं, याला दीर्घ प्रक्रिया ही किमान काही हजार वर्षांची, काही लाख वर्षांची प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेनंतर हे सगळं तिथं तयार झालेलं आहे. म्हणजे आपल्याला ते जपणं किती महत्त्वाचं आहे ते सुद्धा याच्यावरून लक्षात येतं.